अभिनेते ashok shinde यांना आपल्याला सारं काही तिच्यासाठी या मालिकेत नुकतंच पाहायला मिळालं होतं. ashok shinde यांनी गेली अनेक वर्षात मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांनी मराठी चित्रपटात खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. केवळ मराठी चित्रपट नव्हे तर मराठी मालिकांमध्ये देखील त्यांनी खूप चांगल्या भूमिका साकारत प्रेक्षकांचे मन जिंकलं आहे. ashok shinde हे मराठीत खूप चांगल्या भूमिका साकारत असले तरी ते हिंदी चित्रपटात दिसत नाहीत. हिंदी चित्रपटात काम न करण्यामागे एक खास कारण असल्याचे त्यांनी नुकत्याच एका मुलाखतीत सांगितलं आहे. त्यांनी सांगितले आहे की हिंदी चित्रपटात काम करण्यासाठी अनेक मराठी कलाकारांची धडपड सुरू असते, पण मी बॉलिवूडला स्पष्टपणे नकार दिला. याचे कारण देखील खास आहे. मला बॉलिवूड सृष्टीतील मोठ्या मोठ्या प्रोड्युसरकडून आत्तापर्यंत चित्रपटाच्या ऑफर आल्या आहेत. आमच्या चित्रपटात काम करा आणि त्यासाठी उद्या ऑडिशनला या असं ते मला फोन करून अनेक वेळा सांगतात. पण मी ऑडिशन का द्यायची असा प्रश्न मला नेहमीच पडतो. मी गेल्या छत्तीस वर्षापासून मराठी इंडस्ट्रीत माझं एक वेगळं नाव मिळवलं आहे. तेरा कोटी जनतेने माझ्यावर भरभरून प्रेम केलंय. एक अभिनेता म्हणून त्यांनी मला स्वीकारलंय. एवढं काम करूनही जर मला ऑडिशन देण्याची गरज असेल तर मी का करू असा प्रश्न पडत असल्यानेच मी हिंदी चित्रपटांना स्पष्टपणे नकार देतो. एवढंच नव्हे तर विकी कौशलच्या छावा या आगामी चित्रपटात देखील ते झळकणार होते. त्याविषयी ते सांगतात, लक्ष्मण उतेकर यांनी छावा चित्रपटांच्या कास्टिंगसोबत माझा फोटो लावला होता. त्यांनी या चित्रपटात तू काम करशील का असं देखील मला विचारलं होतं. पण मला जी भूमिका त्यांनी विचारली होती ती भूमिका मला तितकी पसंत पडली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती देणाऱ्या व्यक्तीची ती भूमिका होती. या व्यक्तीला राणी हत्तीच्या पायी देतात. मी आजपर्यंत अनेक सकारात्मक भूमिका साकारल्या आहेत. त्यामुळे नकारात्मक भूमिका साकारल्यानंतर प्रेक्षक मला स्वीकारतील की नाही हा प्रश्न आहे. त्यामुळे मला ही भूमिका साकारायची नाही असे मी नम्रपणे सांगितले होते. एवढंच नव्हे तर हिंदी चित्रपटात लोक पैसे कमवण्यासाठी जातात. आज मराठीत देखील तुम्हाला खूप चांगला पैसा मिळतोय, त्यामुळे हिंदीत जायची गरजच काय, असा देखील त्यांनी स्पष्ट मत त्यांचे मांडले आहे. ashok shinde यांच्या या मताशी तुम्ही सहमत आहात की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी P square Marathi subscribe करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.